पत्रकार वैभव गंगणे यांच्या समयसूचकतेमुळे आणि कार्यतत्परतेमुळे पत्रातालीम परिसरामधील एका झाडावर अडकलेल्या मांजरास जीवदान मिळाले. याबाबत सविस्तर वृत्त असे की पत्रातालीम परिसरात पहाटेच्या सुमारास स्थानिक रहिवासी राजू येलशेट्टी यांच्या घरातील पाळीव मांजर अचानक परिसरात असलेल्या अशोकाच्या झाडावर जाऊन बसले. अशोकाच्या झाडावर सर्वात उंच टोकाला हे मांजर अडकल्याने त्याला खाली उतरता येत नव्हते, त्यामुळे ते मोठ्या मोठ्याने ओरडू लागले. याची माहिती पत्रकार वैभव गंगणे यांना कळताच त्यांनी त्वरित अग्निशामक दलास फोन करून त्यांची मदत मागितली. अग्निशामक दलानेही तत्परतेने येऊन झाडावर चढून त्या मांजरास सुटका केली. वैभव गंगणे यांनी आपल्याला फोन केल्यामुळे आपण त्वरित आलो आहोत आणि मांजराला जिवंत वाचवलं आहे, अशी माहिती यावेळी अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी दिली.
पत्रतालीमेतून वैभव गंगणे यांचा रविवार स्टेशनला फोन आला की पत्रातालीम येथे एक मांजर अडकलेले आहे. रविवारपेठमधून आम्हाला फोन आला, कळवलं की पत्रातालीम येथे मांजर अडकलेले आहे. आमची गाडी तात्काळ रवाना झाली. पाहणी केली असता अशोकाच्या झाडाला मांजर अडकले होते. शिडीच्या सहाय्याने चढून फाटा तोडून मांजराची मुक्त सुटका केली. मांजर जिवंत आले. अशा काही घटना घडल्यास तात्काळ अग्निशामक दलाला कळवावे. प्राण्याचे
अग्निशामक दलाच्या जवानामध्ये श्रीकांत भडके, संजय जगताप, विश्वनाथ काबने यांनी कार्य केले. शहरामध्ये इतर ठिकाणी अशा प्रकारची घटना घडल्यास त्वरित अग्निशामक दलाला संपर्क साधावा, असंही आवाहन त्यांनी केलं. कार्यतत्परता दाखवल्यामुळे वैभव गंगणे यांचं परिसरामध्ये कौतुक होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.